मंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, अण्णाभाऊ साठे यांचा आणि अरे अच्छा, खरं म्हणजे आजचा दिवस अतिशय आमच्यासाठी भाग्याचा आहे. सकाळपासून महापुरुषांच्या स्मारकांना वंदन करण्याचा दिवस आहे. देवेंद्रजींनी मगाशी सांगितलं, आज आपण छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आणि बलिदान स्थळ या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं आणि त्याचबरोबर आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळामध्ये पराक्रमाचा वारसा असलेलं हे.